प्रचाराच्या शेवटच्या दिवशी दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार महादेव कोगनुरे यांनी पदयात्रा करत शक्ती प्रदर्शन केलंय.
विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांनी पदयात्रा काढण्यावर धडाका दिलाय. त्यातच आज शेवटच्या दिवशी सोलापुरातल्या जुळे solapur भागात दक्षिण विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार महादेव कोगनुरे यांनी या भागात पदयात्रा काढून सर्व मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळेस महिलांची संख्या विलक्षण होती. हजारांच्या संख्येने यावेळी कार्यकर्त्यांनी उत्साह दाखवत पदयात्रेत सहभाग नोंदवला.
तर लक्षात ठेवा मतदार बंधू आणि भगिनी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दक्षिण solapur विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार श्री महादेव बसण्णा कोगनुरे यांना चार नंबरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. यांची निशाणी आहे railway engine, railway engine, railway engine. मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. निशाणी विसरू नका, railway engine, railway engine, railway engine, railway engine या चिन्हासमोरील बटन.